सगळ्यात महत्वाचं मुंबईची मेट्रो थ्री चाळीस किलोमीटरची अंडरग्राऊंड मेट्रो एशियातली सगळ्यात मोठी लाईन आज त्याच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन हे मोदीजी या ठिकाणी करतायत सगळ्यात महत्वाचं काय आहे आता नवरात्र चाललेलं आहे नवरात्रामध्ये माननीय मोदीजी नऊ दिवस फक्त पाणी पिऊन राहतात त्या ठिकाणी उपास करतात आणि आपल्या आईची आराधना करतात आपली आई महिषासुरमर्दिनी आहे पण ही जी मेट्रो थ्री आहे ही कोणाच्या तरी गर्वाच मर्दन करणारी कोणाच्या तरी गर्वाच हरण करणारी अशा प्रकारची मेट्रो थ्री आहे कारण या मेट्रो थ्रीला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर स्थगिती देण्यात आली हजारो कोटी रुपये खर्च झाल्यानंतर केवळ कोणाचा तरी इगो दुखावला म्हणून या ठिकाणी स्थगिती देण्यात आली सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं ही अतिशय ग्रीन अशा प्रकारची मेट्रो आहे पर्यावरणाला साथ देणारी मेट्रो आहे पर्यावरणाचं संवर्धन करणारी मेट्रो आहे पण दुर्दैवाने आमच्या उद्धवजींचा काय उगव उगव दुखावला मला माहिती नाही त्यांनी याला स्थगिती दिली पण मला आनंद वाटतो या मेट्रो करता पुन्हा एकदा आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात नवीन सरकार आलं आणि अत्यंत वेगानं या मेट्रोचं काम आम्ही पूर्ण केलं आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे मी माननीय मोदी साहेबांचे आभार मानेन मोदी जी ये मेट्रो अंडरग्राउंड मेट्रो हमको मिली इसका कारण आपकी और जापान की जो दोस्ती है और स्वर्गीय शिंजो आबे साहब के साथ आपकी जो मित्रता थी उसके कारण जापान की सरकार ने जायका ने इसको पूरी मदद की और आज ये मेट्रो यहाँ पर तैयार हो रही है अरे मुंबई मरे रोज सतरा लाख प्रवासी या मेट्रोमध्ये प्रवास करतील लोकांच्या जीवनामध्ये अतिशय सुखाचे क्षण या ठिकाणी येतील